आंदोलन करतो, पण आमची कुठलीही दक्षता घेतलेली नाही ते प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला कास्ट दिले नाही, तर पण तीन दिवस तीन दिवसाच्या नंतर चौथ्या दिवशी जर त्यांनी आम्हाला कास्ट जर नाही दिले तर आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही दिवाळी साजरी करणार नाहीत. आम्ही लेकरा बाळांना घेऊन इथं एस डी एम ऑफिसच्या समोर दिवाळी साजरी करणार आहोत. त्यामुळे एस डी एम साहेबांनी आमच्या समोर दिवाळीच्या अगोदर येऊन आमचे सगळे काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ही एस डी एम साहेबांना आमची विनंती आहे.
आम्ही पण त्याला सावतर भाऊ हेच ह्यानी सम- हे करतो ना.
संबोधन एकनाथ साहेब.
ह्या लाडक्या बहिणींचं बोलणं असं आहे की जर ह्यांना न्याय नाही मिळाला तर ह्या देखील मुख्यमंत्र्याला ना सावत्र भाऊ समजणार, जसं त्यांनी ह्यांना सावत्र बहीण समजिले.
अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?
अरे ह्या सावत्र भावांचं करायचं काय? ह्या सावत्र भावांचं करायचं काय?
माजलगाव तालुक्यामध्ये आज आम्ही तीन दिवस झाले उपोषणासाठी उपोषणासाठी ब- बसलो आहोत. दिवाळी आली जवळ, दिवाळीचे आमचे पेपर डोक्यावर आले. पेपर सोडून आज आम्ही आंदोलन करत इथं बसलो आहोत. कशासाठी? कास्टसाठी. तुम्ही आमचे कास्ट सर्टिफिकेट नाही दिल्यामुळे आज आमच्या बुजुर्ग बुजुर्ग वडीलधाऱ्या माणसांना आज मुंडन करण्याची वेळ आली आहे. तुम्ही आमच्याकडे इथं आम्ही बसलो तरी तुम्ही आमच्याकडे एक लक्ष सुद्धा दिलं नाही, वरून आमच्यावर हसून जात आहात. का आम्ही पागल वेडे दिसायलो का इथं आरक्षण? आमचे आई वडील, आमचे छोटे बहीण भाऊ आज इथं आ, कास्टसाठी आम आमचा तुम्ही जास्तीचं नका देऊ, पण जे आमचा हक्क आहे ते तुम्ही का देत नाही?
ह्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर पुढच्या खाली करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर पुढच्या खाली करा.
वाल्मिक ऋषींचा, राघोजी भांगरेंचा, बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.